हॅलो काय बघ vlog. आणि काय आज रंगपंचमी आणि बघ कलर आहेत माझ्या हातात, कलर आहेत. मी अजून कलर रंगू. आज बघ कसं झालं बाहेर. तुमच्याकडे आंबे आले का मला सांगा कमेंटमध्ये, आंबे आलेत का? मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, मी माझी सायकल दाखवली, आमचं घर दाखवलं, नवीन घर दाखवला, अजून काय काय दाखवलं माझ्या लक्षात नाही आता. आणि आज पण काही काय असा प्लॅन नाही, आज रंगपंचमी आहे तर बघू आज काहीतरी करू या कलरांचा. मग तो गाईस यांचं तरी काय होत आहे कलरांचा.
Thousand years later.
आता काय माझं जेवण बिवण झालेलं आहे आणि आम्ही दोघे इथे बसलो होतो, ऑटो होत आहे.
A few moments later.
Hello guys, welcome to my new vlog. तर आपण खूप दिवसांनी भेटतोय. हा साल्या परीक्षा आलत ना, जरा टेन्शन आता. ओ रामा रामा, आईच्या गावात, आईच्या गावात जाम बेकार लागलंय बघा. आईच्या दिसलीच तर कॅसेट दिसली. मी एक गाणं म्हणून दाखवतो. लाके समजावो दिल समजने बाधा मागा तेरे गाडिया.
twenty-eight A M
T shirt बघ कुठला घातलाय. विराट लागेल सकाळी. चाल बघा इकडं.
गाईज, मला माहित नव्हतं, मला वाटलं दुसरा काहीतरी तिकडून पडलं येईल ना, मला घाबरेल ना, ब्लॉग बनवते असं मला वाटलं. मला काय माहित
सायकल बघायची लावली आणि काय आहे का नाही भेटत तुला या सायकलला? नाही भेटत हो थोड्या वेळातच.
चेहरा पडलाय.
Six and a half hours later.
तर आता मग आमचं खेळून झालेलं आहे क्रिकेट आणि खे क्रिकेट खेळून गरम बाजी झाली, एवढी गरम होती मी क्रिकेट खेळून आलो होती. तुम्हाला तुम्हाला सकाळी दाखवलं होतं मी बाहेरचा, आणि आता बघा कशी क्वालिटी ते मला नीट सांगा एकदम. तुम्हाला मी सिक्रेट आहे तो सांगायचं नसतं, नंतर सांगेल तुम्हाला मी. तेव्हा तुम्ही माझे हजार सबस्क्रायबर पूर्ण कराल ना, तेव्हा मी तुम्हाला सांगेल हा सिक्रेट क्वालिटी कशी चांगली होती माझी. तर आता विराज बाहेर आहे, बेकार गरम जाते काहीच काय सांगू मला. हे बघा विराज त्या घरात गेला वाटतंय, तिथे बाहेर होतो. काही बागेत बघा काय फुले आहेत मस्त. इथं आम्ही पहिले खेळायचो, तिकडे खेळतो नवीन घर झालं. हे सायकल बघा काय अजून इथंच आहे काय. आणि आपला टॉवर बघू शकता आपण तुम्ही, म्हणजे सॉरी. हो काय आता माझं जेवण बिवण झालेलं आहे आणि रात्र आले, रात्रीचे वाजले नऊ. आणि आता मी खोलीत बसलो होतो, एडिटिंग करत होतो. अर्धा ब्लॉगची एडिटिंग झाले, अर्धा ब्लॉगची एडिटिंग राहिले, तर ती पूर्ण करतो. आणि तुम्हाला बाहेर दाखवतो विराज कुठे गेले, विराज कुठे. तुम्हाला दुपारी एवढा भारी व्हिडिओ दाखवले मी, तुम्ही लक्षात ठेवून नाही. विराज प्रँक केला ना असं खतरनाक. विराजला बोललो होतो की विराज तू फोन घेऊन जा आतमध्ये, या तुला ब्लॉग बनवते. त्याला वाटलं असेल त्याला व्हिडिओ बनवायची असेल तर घ्यायला घेऊन, त्याला वाटला होता प्रँक करायचे. आता काय मी आलेलो आहे घरच्या बाहेर आणि घरच्या बाहेर इथं सायकल लावली माझी, इथे सायकल लावली माझी, तिकडे स्कूटी आहे आपली आणि इथे मी उभा आहे. आता रोशन येणार आहे पण अजून आला नाही. विराज गेले जेवायला, विराज जेवतो, जेवल्यानंतर येईल तो. म्हटलं बाबांची समाधी बघा एकदम भारी. तर नाही मी गाईस या समाधीला एक नंबर समाधी आहे गाईस. सायकलचा प्रॉब्लेम काय झाला सांगू का, डिस आहे ना, डिस्क ब्रेकचे पॅड ते घसवतं, त्यानंतर प्रॉब्लेम झाला होता, केला सब आणि एकदम स्मूथ झाली सायकल. बघा सायकल कशी वाटते, एकदम मोठी मोठी सायकल वाटते. मला एक मोठं ब्लॉग दाखवू का? त्यामुळे जरा दोन दोन मिनटं मोठं ब्लॉग बघण्यासाठी विसरू नका, लगेच मोठं दाखवतो. बाय बाय गाईस, एक मिनटं लगेच भेटा गाईस. गाईस आता मी चालले मोठं ब्लॉगिंगसाठी, एक ट्रिप मारून येऊ, मारून चला तर काय ट्रिप मारून येऊ आपण. यार.
फोकस फोकस गाईस, तुम्ही मला सांगा तुम्हाला याच्यामध्ये कसं वाटतंय, लाईट येते का नाही येत एवढं फक्त सांगा. आपलं स्टेअरिंग दिसते हां, इथं आपलं स्टेअरिंग. पप्पा आलेले. चला काय भेटतो तुम्हाला याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि या ब्लॉगला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटतो तुम्हाला याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye guys.